आवाज आवाज आवाज. गाडीचं काम करायचं आहे, आलं इथं. गाडीला काय दिले बघू आमच्या आता. तुझी ना माझी इकडे बघा, आता मोमोज खायला बसलोय अविदाची मेडिकलच्या पाठी. सो नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही सर्वजण? तुमचं सगळं पुन्हा एकदा आकाश झक व्लॉग युट्यूब चॅनलवरती. तर मी चाललो थोडा बाहेर आणि बाहेर म्हणजे आता फेज वनला चाललोय, तुम्हाला थोडंसं काम आहे देखील. आणि भाईला बी कॉल केलेला, कारण की भाई घरीच आहे ना, तर आता भाईला पण घेतो. गाईज, तर आता भाई पाटील आलेले आहे देखील. चला आता आपण जाऊया. तर आपल्यासोबत भाई पाटील देखील आलेले आहे खूप दिवसांनी आपल्या ब्लॉगमध्ये ना भाया, कारण की किती दिवस आम्ही फिरायला पण नाही गेलो. बघू, आम्ही लवकरच प्लॅन करणार आहोत. गाडीचं काम करायचं आहे, आलो इथं. तर ना आता गेलतो गाडीचं काम करायला, म्हणजे ते पापडीची पाटवर. तिथे ना थोडंसं आपल्या गाडीचं काय ते ring rod link rod ring rod काहीतरी तो हाणायला चालले आता बेलपाडवर. खारघर फिरून पण येतोय. चला आता काहीतरी गाडीचं काय बोललं तर करायला लागेलच ना भया, गाडीचं काम आहे. बघूया आता इथे नाही मला भेटला एक शॉपवर, तर आता तिकडे खारघरला चाललोय, तिकडे नक्कीच भेटेल. तर हा आता आलो बेलपाड्याला आणि आम्हाला एक्सेसरीज घ्यायचे ना काहीतरी, इथून आता काहीतरी घेतो. भावाने आपलं जो पाहिजे आधीच काढून ठेवले. केव्हा यायला तर रिंग रॉड ना बोस ब्रो पण आहे. <laughs> तर चला आता घेतलेला आहेत देखील. आणि आपलं बाय पडेल, बाय पाडेल मी thank you बोलले, कारण की बाय पाडेल आपल्यासाठी आला, तो थोडा बाहेर चाललेला, माझ्यासाठी थांबला. चला आता ते माझ्या हातात तू <laughs> चल चला अब निकलते बी. गाडीला काय दिले बघू आमच्या आता. लेफ्ट साईडचा टायर आहे ना, लेफ्ट साईडचा, तिथून काहीतरी आवाज येतो I think, म्हणून तो बघू. इथं आलं कुलेंट. गाडी हिट बघ किती आले बघू. मामू भी अपने साथ, अपना व्लॉग चल रहा है. अरे बस बस यार, इकडे ही साईड बरोबर आहे इकडे.
तो बोलता उसको क्या, उसको करना आता है. वो बोलता मैं क्या करेगा, फिटर करेगा. अभी ये इलेक्ट्रिशियन से काम तुम थोड़ा ही करेगा, वो ये करेगा ना. हाँ, तो मेरे को बोलता जाते वो पागल है, वो कंप्यूटर पे करके दे दे. ये बंडल में गया. हाँ हाँ, ये तीनों नहीं आएगा.
प्लग प्लग
जो है वो ये फिटर का काम है, इधर करंट नहीं आ रहा था अंदर में, तो गाड़ी पिकअप कैसे लेगा?
ते आता एकदम टॉपला उचलले आपले.
ऐसे ये सब निर्दल पार्टी है. हो गया.
चला आता फायनल आपल्या गाडीचं काम झालेलं आहे. जो बाकी होता सर्व गाडीचं काम केलं आपण. इकडे बघा आता, आता नंतर गाडी वॉशिंग करायला लागेल, खूप जास्त माखली गाडी. तर चला आता फायनल आमचं गाडीचं काम झालेलं आहे. आम्ही आता किती चार वाजता ना, साडेचार का चार वाजता, चार वाजता आलो ना, आता सहा वाजले, म्हणजे दोन घंटे लागले गाडीचं काम करायला. तरी काय प्रॉब्लेम नाही, गाडीचं एकदम काम मस्त झालं आपला. चला आता गाडी वगैरे वॉशिंग वगैरे करू आणि काहीतरी खाऊ, भूक लागली जाम.
आपले भावाचा स्वॅग बघा, आपले भावाचा स्वॅग बघा, गाणी लावून गाडी पुसतं. गाडी लावून भावाने गाडी क्लीन केली पूर्ण. आणि बाय पडली स्वतःहून आता स्वतः गाडीचे as a rider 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 driver ना बाय. मिनी गाडी आणली तर बाय ड्रायव्हरच बनते गाडीचा, कारण की असं माझ्यापेक्षा जास्त बायला एक्सपिरियन्स आहे ना, म्हणून. त्या बाईचा स्वॅग बघ ना, गाणी लावल्या ना गाडी पुसतं. इकडे बघा सैराट कॉपीराइट येईल. तर आता आलो ताईच्या घरी. इकडे जी इकडे बघ काय आणले आपण, खाऊ आणले, बॅट आणले बॅट. तुला तुला माहित होते, तुला बघ तुला काय आणले, खाऊ आणले तुला. बाबा दादाला बॅट. तुला जेसीबी आणली बघ, जेसीबी आण माझी जेसीबी तुला. चल वरती वरती. तर आता आलो मी ताईच्या घरी. इकडे बघ जियांस बाई, चल वरती चल.
आम्हाला घ्यायला
जियांस घ्यायला आले आम्हाला, घ्यायला घ्यायला आले. बाईनी एकच पिशवी घेतली. आमची ताई ताई पण आम्हाला घ्यायला आले आणि जियांश न्यायला आले मला. गाडी आणले
वरती बघ.
वरती इकडे बघ, इकडे बघ. आहे का आता आहे बाबा. हा जी ते जियांश इकडे बघ, हसतं बघ किती. तुला बॅट ना आणली, तुला बॅट पाहिजे होती. हा तुला बॅट आहे ना.
अशी ड्रायव्हर इकडे फांगडा असा करायला लागेल तेव्हा अशी.
हम्म जरा मजबूत पाहिजे होती ना. तर आम्ही आता वडापाव खाऊन घेतो, आम्ही आता वडापाव खाऊन घेतो. मी पण आले तू केलो होता जी. तू काय करतो वडापाव खाते का? घे घे का अक्का ना अर्धा तुला अर्धा अक्का ना कापणार. तर आता जस्ट आम्ही वडापाव खाल्ले नाही. इकडे बघा ताईने शिंगा आले आपल्याला. हे कुठल्या शिंगा? चवलीच्या. चवलीच्या, कारण की आपले गावठी होलो गावठी शिंगा आहेत, पण त्याच्या शेतावर आणले. असं काय त्या गेलतो आम्ही हे काय जे एक ए बोल तू ए टाक ए टाक टाकात ना तावा आला तुला भात टाकू भात.
त्याला पण दे, त्याला पण दे.
काय पुढशील तिकडून घ्या, तिकडून घ्यायला त्याला आवड
आवाज आवाज आवाज.
आवड आता माझी आता आवड
मामा झाले माझे.
आवड नाही, आवड कर, आवड कर ना, आवड जाणार ना, आवड कर. तू नको, तू बारकायस, तू लांब जा.
आलं आवत नीट टाक, नीट टाक.
अरे बॉल टाक नीट.
अरे आवत लावत ना.
नाही आवड, नाही आवड, आवड नाही, आवड नाही,
मी नाही खेळत, मी चाललो. आवत ना.
आवड नाही.
बॅग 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 कोणती चोरली नाही नायकीची बॅग तुझी ना माझी.
खात खात काय रे, खात काय?
कुत्ती आहे कुत्ती. आता मारीन तुला मी. ते येतं वाकलं ना, चल चल वाकलं. अरे चल ना, चल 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 दादाला दादाला चल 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 बाय बाय कर, बाय बाय कर, bye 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 कर, बाय बाय.
बाय बाय कर, bye bye कर.
तर हा आता पुन्हा एकदा फ्रेश झालो आणि कपडे वगैरे चेंज केलेत, कारण की चाललो होता कोल्यावर. मी कोल्यावर थोडासा ना काम आहे ना, तो पण करून येतो आणि बघूया काहीतरी भूक पण लागलं, थोडंसं काहीतरी खाऊन वगैरे घेऊया. तर गाईच आलो आता अविदाच्या मेडिकलवर. इकडे बघा आपला अविदा वगैरे आहे. हाय ब्रो. आणि दहा पण आहे दादा. हाय, खूप दिवसांनी भेटून भारी वाटला. प्रत्यक्षात आता अविदाच्या शॉपवर व्हिजिट केलाय. इकडे बघा आता मोमोज खायला बसलोय अविदाच्या मेडिकलच्या पाठी, म्हणजे मेडिकलच्या आतमध्येच थोडं साईडला बसलोय, कारण की तिकडे प्रेम आपला कस्टमर हँडल करतोय. हो
जरा जास्तीच झाला.
तर हा आता निघलो कोल्यावरून आणि मोमोज वगैरे खाल्ले, कारण की अविदाच्या मेडिकलवर गेलो मोमोज वगैरे खाण्यासाठी, कारण की बाहेर नाही गेलो. अविदाने कॉल केला म्हणून अविदाला भेटायला गेलो, कारण की किती दिवस झाला अविदाला भेटलो पण नव्हतं. अविदाच्या मेडिकलला गेलो, मस्त वाटला. आणि आता घरी चाललोय. आता जस्ट किती वाजले, आता भरपूर उशीर झाला, म्हणजे अकरा वाजले आता. आता घरी चाललोय. तर आजचा व्लॉग इथेच एंड करतो. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल ना तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.